काँग्रेसचे माजी खासदार Milind Deora यांनी Congress सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. ते आज शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबई लोकसभा जागेवरून देवरा काँग्रेसमध्ये नाराज होते. ही जागा ठाकरे गट लढणार असल्यानंच Milind Deora यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे देवरा यांनी काँग्रेसचा हात सोडलाय. ते आज शिंदेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगतेय. देवरा शिंदे गटात गेल्यास दक्षिण मुंबई लोकसभा जागेसाठी देवरा विरुद्ध अरविंद सावंत अशी लढत पाहायला मिळणार आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून घेऊया. सागर, मगाशीच आपण या संदर्भात बोललो होतो, आता मात्र त्यांनी Congress सदस्यत्वाचाच राजीनामा दिलाय. एक प्रकारे सुरुवात म्हणता येईल त्यांच्या पक्षप्रवेशाची.
यांनी स्पष्ट केलेलं आहे की ते Congress सोडतायत, याचा अर्थ ते नवीन राजकीय भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत. इतके वर्ष म्हणजे Milind देवराच नव्हे तर त्यांचे वडील असणारे मुरली देवरा, देवरा परिवार आणि गांधी परिवार हा कायम
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
राजकीय चर्चेचा विषय होता. अशा परिस्थितीमध्ये दक्षिण मुंबईच्या जागेवरून आग्रही असणारे Milind Deora यांना पक्षातून बाहेर पडण्याची वेळ आलेली आहे. Shiv Sena उद्धव ठाकरे गट जो आहे तो विद्यमान खासदार असल्यामुळे जागा सोडत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये Shiv Sena एकनाथ शिंदेबरोबर जाण्याची भूमिका घेतली आहे.
हम्म
यामुळे दक्षिण मुंबई जागा ही देखील एकनाथ शिंदे शिवसेनेकडे जाताना दिसेल. दुसरीकडे शिवसेनेचेच विरुद्ध Shiv Sena असा राजकीय सामना लोकसभेचा या मतदारसंघातून दिसेल असं म्हटलं जातं. आज दुपारपर्यंत देवरा यांचा अधिकृत पक्षप्रवेश होईल अशी सूत्रांची माहिती उपलब्ध होत आहे.
नक्कीच. हम्म नक्कीच अपडेट्स तुमच्याकडनं या संदर्भातले घेत राहू. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.